मित्रांनो, STचा प्रवास सुमारे 67 लाख नागरिक रोज करतात. त्यातल्या त्यात अनेक प्रवास लांब पल्ल्याचे, भरपूर अंतराचे सुद्धा असतात. अशा लांबच्या प्रवासात ST प्रवासी आणि कर्मचारी यांच्या अल्पोपहाराची आणि चहा नाश्त्याची सोय व्हावी यासाठी महामंडळाने प्रत्येक रूटवर ठिकठिकाणी STचे अधिकृत स्टॉप्स म्हणजेच थांबा निश्चित केलेले आहेत, जिथे प्रवासी आणि कर्मचारी काही वेळेसाठी थांबून रिफ्रेशमेंट घेऊन पुन्हा पुढच्या प्रवासाला निघतात. पण प्रवाशांनी घेतलेले तिकीट दाखवून प्रवाशांना अधिकृत स्टॉपवर फक्त 30 रुपयांमध्ये चहा नाश्ता दिला जातो. या योजनेबाबत किती नागरिकांना कल्पना आहे? नसेलच. बसमधून उतरलो की आपण फक्त काय हवं नको ते घेतो आणि हॉटेल मालक मागेल ते पैसे देतो. योजना माहिती असती तर फायदा घेता आला असता. तर ही योजना काय आहे आणि लाभ कसा घेता येईल, तसेच लाभ मिळत नसेल तर काय करावे लागेल, सर्व माहिती जाणून घेणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. नमस्कार मित्रांनो, काही वर्षांपूर्वी म्हणजेच 2016मध्ये महामंडळाने STच्या अधिकृत बस थांब्यावर प्रवाशांच्या सोयीसाठी फक्त 30 रुपयांमध्ये चहा आणि नाश्ता देण्याची योजना सुरू केली आहे आणि ती अजूनही सुरू असल्याचे 25/5/2023च्या परिपत्रकातून महामंडळाने जाहीर केले आहे. परिपत्रकानुसार अधिकृत खाजगी हॉटेलचे निवडपत्र विभागास देताना STच्या प्रवाशांना अधिकृत खाजगी हॉटेल मालकाने 30 रुपयात चहा नाश्ता उपलब्ध करून देण्याचे बंधन हॉटेल थांबा मालकास असल्याचे नमूद केलेले आहे. म्हणजे जर तुम्ही आजही कुठे लांब पल्ल्याच्या प्रवासाला STने जात असाल आणि गाडी STच्या अधिकृत स्टॉपवर थांबलेली असेल तर तुमचे फक्त तिकीट दाखवून नाश्ता व चहा 30 रुपयात मिळवू शकता. यात तुम्हाला शिरा, पोहे, उपमा, वडापाव, इडली, मेंदूवडा यापैकी काहीतरी एक आणि चहा अशा प्रकारे नाश्ता घेऊ शकता. तसेच प्रत्येक अधिकृत स्टॉपवर नाथजल या नावाने बाटलीबंद पिण्याचे पाणीसुद्धा मिळते, म्हणजे पॅकेज ड्रिंकिंग वॉटर. आणि त्यावर जी किंमत छापलेली आहे तीच किंमत प्रवाशांकडून घेण्यात यावी असे देखील या योजनेत दिलेले होते. पण अधिकृत स्टॉपवरील हॉटेलचे मालक योजना सुरू असताना सुद्धा प्रवाशांकडून चहा, नाश्ता आणि पाण्याच्या बाटलीचे जास्त पैसे घेत असल्याच्या तक्रारी महामंडळाकडे येऊ लागल्या. म्हणून ST महामंडळाचे महाव्यवस्थापक यांनी अशा खाजगी हॉटेल्सची चेकिंग करण्याचे आदेश दिले. तसेच जर STचा ड्रायव्हरच अनधिकृत स्टॉपवर गाडी थांबवत असेल आणि त्या ड्रायव्हरविरुद्धसुद्धा तक्रार आली तर त्याच्यावरही कार्यवाही करण्याचे आदेश एका परिपत्रकाद्वारे काढलेले आहेत. आता तुम्ही तक्रार कशी कराल?
022 230 755 39, 022 230 755 39. हा नंबर ST महामंडळाने प्रत्येक अधिकृत स्टॉपवर अशा बॅनरमध्ये दिलेला आहे. तिकीट दाखवूनही अधिकृत हॉटेल मालक नाश्त्यासाठी 30 रुपयांपेक्षा जास्त आणि नाथजल या पाण्याच्या बाटलीवर छापलेल्या किमतीपेक्षा जास्त पैसे मागत असेल तर लगेचच या नंबरवर तुम्ही तक्रार करू शकता, कारण ज्यादा दर मागितल्यास STचा तो स्टॉप रद्द होऊ शकतो. मित्रांनो, जे काही परिपत्रक आलेले आहे त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. त्या परिपत्रकाच्या आधारे तुम्ही हॉटेल मालकाविरुद्ध तक्रार नोंदवू शकता. तेव्हा STने प्रवास करत असाल तर या योजनेबाबत माहिती असू द्या आणि इतरांनाही कळावी यासाठी हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.